विधिमंडळ परिसरामधील कचऱ्यावरून रोहिणी खडसे यांचा हल्लाबोल. शिंदेंच्या दालनापासून पन्नास फुटांवर कचऱ्याचे ढीग. कचरा उचलण्याऐवजी पांढरे कपडे लावून झाकण्यात आला. लपवालपवी अशी ही लपवालपवी, खडसेंची एक्सपोस्ट. टॉवेल बनियन गँग सामनातून आमदार संजय गायकवाड यांच्यावर जोरदार हल्लाबोल. सरकार समर्थकांचे गुन्हे पोटात घालणारे असल्याचाही केला आरोप. अस्वस्थ एकनाथ शिंदे यांची अचानक दिल्लीवारी. आयकर विभागाच्या नोटिसा, मंत्री आमदारांच्या चौकशा आणि ठाकरे बंधूंचं एकत्र येणं यावर मांडलं गाऱ्हाणं. जनसुरक्षा विधेयक मंजूर. विधेयकावर परिषदेमध्ये आज चर्चा होणार. विरोधकांकडून आजही जोरदार विरोध होण्याची शक्यता. विरोधक आंदोलन करण्याचीही शक्यता. Nagpur आत ठाकरेंच्या शिवसेनेकडून पहिल्यांदा स्थानिक संपर्क प्रमुख नियुक्त. संघटन बळकट करणं आणि आगामी मनपा निवडणुकीच्या तयारीला ठाकरेंकडून वेग. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एक जुलैपर्यंतची विधानसभेची मतदार यादी वापरणार. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. गिरणी कामगारांसोबत शिंदेंची बैठक सकारात्मक झाल्याची माहिती. जाचक सतरा नंबर कलम रद्द, आंदोलन करण्यावर तोडगा. ठाकरेंनी सुद्धा दिलेला गिरणी कामगारांना पाठिंबा. अपात्र धारावीकरांचं पुनर्वसन मिठागरच्या जागेवरच होणार. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली. धारावीकरांकडून निर्णयाला विरोध होण्याची शक्यता. Nashik मध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरू. आज कोर्टातही सुनावणी. सरकार घोषणा करतंय, प्रत्यक्षात अंमलबजावणी नाही, आंदोलकांचा आरोप. शक्तीपीठ महामार्गाबाबत आज बैठक. भूसंपादनावर होणार चर्चा. शक्तीपीठला अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कडाडून विरोध, तर सरकारकडून समजूत काढण्याचाही प्रयत्न. मनमाड हायवेच्या कामावरून खासदार निलेश लंके आक्रमक. आज अहिल्यानगरमध्ये उपोषणाला बसणार. काम लवकर सुरू करण्याची मागणी. Nagpur जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सात हजार हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांना साधारण चारशे कोटी रुपयांचा फटका. तातडीनं पंचनामे आणि नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अमरावती विभागात एक जून ते नऊ जुलैपर्यंत नैसर्गिक आपत्तीमध्ये आठ जणांचा मृत्यू. चौऱ्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. विश्रांती घेतलेल्या पावसाचं पुन्हा जोरदार कमबॅक होणार. अकरा जुलै ते चौदा जुलै दरम्यान पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज. रखडलेल्या पेरण्या सुद्धा पूर्ण होणार.
राज्यातील सिंचन योजनांची कामं रखडण्याची चिन्ह. अर्थसंकल्पामध्ये सिंचन योजनांसाठी फक्त पाच हजार कोटींची तरतूद. जलसंपदा विभागासाठी केवळ दोन हजार सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांची तरतूद. अठरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाला आता दोन हजार सव्वीसची डेडलाईन. नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांचे कान उपटले. पाचशे पन्नास कोटींचा वाढीव निधी लागणार. गुजरात पूल दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. वडोदरा आणि आनंद दरम्यानच्या पूल दुर्घटनेमध्ये सतरा जणांचा मृत्यू, अधिकारी गोत्यात. देशाची लोकसंख्या सुमारे एकशे एकवीस कोटींवरून एकशे अठ्ठेचाळीस कोटींवर जाण्याचा अंदाज. लोकसंख्या सुमारे चौदा ते पंधरा टक्क्यांनी वाढणार. दोन हजार सत्तावीस पर्यंत लोकसंख्या एकशे अठ्ठेचाळीस कोटींवर जाण्याची शक्यता. अमेरिकेचा भारतावर पाचशे टक्के कर आकारण्याचा इशारा. रशियाकडून तेल खरेदी रोखण्यासाठी ट्रम्प यांची खेळी. अमेरिकेकडून रशियाची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न. बलूच बंडखोरांच्या दणक्यानं पाकिस्तान हादरलं. लष्करी यंत्रणांवर तब्बल सतरा ठिकाणी हल्ले. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या ऑपरेशन बामचा कहर. जोरदार पावसामुळे जपानच्या टोकियोत पूरस्थिती. सखल भागांमध्ये भूस्खलनाचा धोका. पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान. कॉमेडियन कपिल शर्मा याच्या कॅनडामधील कॅफेवर गोळीबार. हल्ल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद. बब्बर खालसा या दहशतवाद्यानं घेतली जबाबदारी. तिसऱ्या कसोटीमध्ये इंग्लंड पहिल्या दिवसा अखेर चार बाद दोनशे एक्कावन्न धावांवर. जो रूट शतकाच्या उंबरठ्यावर, तर नितीश कुमारला दोन विकेट्स.